राज्यातील पाणी प्रश्न कायमस्वरूपी सुटावा तसेच राज्य टँकरमुक्त व्हावे, त्यासाठी पाण्याचा काटकसरीने वापर व्हावा, भौगोलिक परिस्थितीनुसार कमी पाण्यावरील पिके घेतली जावीत, याकरिता जनजागृती व्हावी आणि प्रत्यक्ष कृती जलदिंडीद्वारे साध्य होईल असा विश्वास अहमदनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शैलेश नवाल यांनी व्यक्त केला आहे. सिद्धटेक येथून निघालेल्या जलदिंडीचं नुकतंच जामखेड येथे आगमन झालंय. येथील श्री स्वामी समर्थ केंद्राच्या सेवेकरी मनीषा पुराणे, कविता जगदाळे, योगिता बोराटे, आरती राळेभात आदींनी जलदिंडीचं पूजन केलं.
त्यांना मोटारी लावल्यानंतर बिलकुल पाणी मिळत नाही. त्यासाठी बऱ्याच वेळेस आम्हाला खूप मोठी कसरत करावी लागते. अर्धा तास आम्हाला लाईट ठेवावं लागते, अर्धा अर्धा तास आम्हाला लाईट बंद करावं लागते. ही परिस्थिती टाळण्यासाठी आता आपण जमदारवाडी या ठिकाणी प्रायोगिक तत्वावर मीटर बसवणार आहोत. जर त्या ठिकाणी जर यशस्वी हा जर प्रयोग झाला तर निश्चितच आपण जामखेड शहरामध्ये देखील याचा जो उपयोग आहे तो करण्याचा आपला विचार आहे.
राज्यभर पाण्यासंदर्भात जनजागृती करण्यासाठी सिद्धविनायकाच्या प्रत्येक अष्टविनायकापासून राज्यभरामध्ये एक जलदिंडी सकाळने आयोजित केली. सर्वप्रथम सकाळच्या अशा विधेयक कार्यक्रमाची सुरुवात केली राज्यामध्ये, तर त्यांचे मी प्रमाणामध्ये बदल झालेला आहे आणि तो अशा अर्थाने की यात काही जुने लोक आहेत त्यांना जर विचारलं तर त्यांच्या विहिरीच्या पातळीची जर पूर्वीचा जर विचारलं तर अत्यंत वर म्हणजे नऊ ते दहा फुटावर आपल्याला पाणी घेत असं येत असं आणि आज आपण चारशे पाचशे फूट बोरवेल करून देखील आपल्याला पाणी मिळत नाही.
या प्रसंगी सरपंच कैलास माने, वसंतराव मुरुमकर, पत्रकार संघाचे अध्यक्ष लियाकत शेख, सी चोवीस तासचे प्रतिनिधी नासिर खान पठाण आदींसह तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्याच्या किंवा आपल्या तालुकाच्या आपले जिल्ह्यासाठी याच्यामध्ये दूरगामी एक चांगला परिणाम होऊ शकतो आणि यांनी हे काढलेली जनजागृती मोहीम अत्यंत गरजेची. पण आता मागच्या वेळी पण दोन महिन्या अगोदर आपले जिल्ह्यामध्ये तीनशे पन्नासच्या पुढे टँकर चालू होतं. तर मला असं वाटतं जर हे जागृती मोहीम आपल्या गावाच्या तळागाळापर्यंत पोहोचली तर निश्चित यामध्ये खूप सकारात्मक काम आपले होऊ शकतात. और हमारा जो जामखेड है या हमारा जो अहमदनगर है वो जैसा एक जो टैंकर मुक्त का जो अपना नारा है या हमारा संकल्प है उसको करने में ये बहुत आगे तक उपयोगी रह सकता है.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक वसंत सानप, सूत्रसंचालन लियाकत शेख तर आभार वसंतराव मुरुमकर यांनी मानले. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी नासिर खान पठाणसह कॅमेरामॅन किरण रेडे आणि अशोक वीर, जामखेड.